तुम्हाला नाही काटा आणला?
अरे
हात भर हात का काट्यापेक्षा कमी आहे ना ग.
हा? नको मम्मी, नको.
हाय हाय काय
काय?
तो काय?
तो तिथे छोटा
बघ मम्मी पाहुणे आले ना, तू मम्मीला जावायला होते उठून.
अरे का बस पेशंट होती. मी झोपून उठलो.
मजा आहे.
मग
बारीक पण आवडी आजारी आहे ना ही.
भले 2 दिवस भांडी बिंडी घासायला लागले तर घासेल.
बा.
काय खोटं बोलता हो तुम्ही? काय खोटं बोलता हो? भांडी तरी कधी घासता?
बारीकपणा जाम आजारी ही पोर. आपण इकडे ब्लॉग स्टार्ट करूया. Vlog vlog. Hello guys, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. सो आज तुट्टू आम्हाला घेऊन चालले, मामाला आणि मम्माला टुट्टू घेऊन चाललेला आहे माऊकडे.
या.
ये ये कर ये कर ये कर ये कर, जोरात जोरात जोरात.
या.
ये जोरात कर, अरे कर ना. हा ये. सो चला, भक्तीकडे चाललोय. भक्तीची तब्येत थोडीशी डाऊन झाली असं आम्हाला समजलंय आणि आज दीदीचा बड्डे पण आहे. सो आम्ही आलेलो जरा कामासाठी आणि तिथूनच आम्ही चाललो आहोत.
पनवेलला चाललो.
पनवेलला होतो.
फोन केला.
कोणी फोन केला?
पण ताईनी.
अच्छा, ताईने सांगला तुला? अच्छा, बदलापूरच्या ताईने सांगितले की चिरनेरच्या ताईची तब्येत खराब आहे. मग दापोड्याची आपली अक्कासाहेब ताई बोलली विक्रांत दादाला आणि मग आम्ही चाललो चिरनेरला. सो चिरनेरला जाऊ, भक्तीला बघून लगेच येऊ आणि मग संध्याकाळी माझा बर्थडे. मला हॅपी बर्थडे बोल तुटी.
मला हॅपी बर्थडे बोल.
मला हॅपी बर्थडे बोल.
हॅपी बर्थडे मा. बोल बोल बोल.
बोल हॅपी बर्थडे. बुम बुम. हा बुम बुम. सो चला जाऊया आपण चिरनेरला. <laughs> आता बोल. सो आम्ही पोचलो चिरनेरला आणि आम्ही आतमध्ये पण नाही आलो का गुडूचा रडगाणा चालू झाला.
इट्टी.
तुझ्याकडे नाही आला?
ते माऊ माऊ.
वा वा.
वाव, एसी बसली. ही नव्हती घ्यायला बस होती ती, याची भेटते बघा. इथं बसलीस ती मस्त.
आयो.
नाही.
पोर्टेबल एसी तुमच्याकडे माहित नसेल अजून.
नाही माहिती होती मला.
नाही हिला बाबू खा खा तू खा तू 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 तू.
तू खा तू खा तू खा.
तर काय चला आता कोपरोलीला एक हळद आहे इथे कळंबुसरेला. सो ती हळद अटेंड करून येतो. मी कपडा चेंज करतो, आपल्या पंक्ती मेन्सवेअरमध्येच जातो, एक मस्तपैकी कपडा घेतो आणि मग मी आणि टुटूशेट जाईन हळदीला. आणि आम्ही पंकज भाऊन मी एक प्लॅन केला की मी शॉपमध्ये येईन आणि मी कपडा घालेन आणि पैसे न देताच निघेन. हां, बघू त्या शॉपमध्ये जो पोरगा कामाला आहे त्याची रिॲक्शन कशी आहे ते पण बघू. सो मी आता जातो शॉपमधून कपडा घेतो आणि पैसे न देता निघून जातो. बघूया त्याची रिॲक्शन काय होते. सो आपण आलो आता पंक्ती मेन्सवेअरच्या इथे. हा चल जाऊया आपण. अच्छा, काय दिसला? बूम दिसला, सायकल आहे ती. अच्छा हा, तिकडे बूम दिसला तर बघ. आधी आपण इकडे जाऊ पंक्ती मेन्सवेअर मध्ये. चल. सो चलो, शर्ट घेतला मी. कसा वाटतोय
32 ना? 32 ना?
बघा. आणि भाऊनी मला ऑफर पण दिली चांगली, thank you.
Welcome.
<laughs> Actually आमचा प्लॅन फसला स्टार्टिंगलाच, कारण त्यांनी ओळखलं मला म्हणून, नाहीतर डायरेक्ट आमचा प्लॅन होता की कपडे घालेन आणि त्याला बोलून की अरे मी तुमचा फॅन आहे, मी व्हिडिओ बघतो आणि मी सरळ निघून जाईन.
डायरेक्ट कपडे घालून पळायचं होतं रे. पार पडले.
सो चलो, मी निघतो आता.
भाई भाई
सो चलो, आम्ही रेडी आहोत. Full outfit by Pankti menswear. आणि आता आम्ही निघतो.
चला बाय बाय.
चलो बाय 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 कर ना बाय.
या कडे कडे बाय.
पंकज मामाला बाय बाय कर आणि या मामाला पण बाय बाय कर. <laughs> सो आम्ही पोचलो हळदीत आणि ते यश भेटला. यश कसा आहेस?
जाम बेकार आहे का माहित आहे तुला लवकर पळत म्हणून बारीक पोराला घेऊन आलास.
का रे बाबा?
म्हणजे त्याला सांग ना शिकवलं का नर तू.
<laughs> नाही नाही नाही, असं काय नाही. कसं आहेस <laughs> प्रणित, तू कसं आहेस?
मस्त व्यवस्थित एकदम प्रणितच्या कृपेने. ठीक मस्त.
<laughs> चला आपण आता नवऱ्याला भेटूया. चल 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 चल. ओके. सो चलो, फायनली आम्ही येऊन 2 तास झाल्यावर फायनली आत्ता कुठून नाश्ता सांगला.
पेशंट आहो ना, बघायला आले ना मग.
अरे हो, सॉरी सॉरी, नाही
काय टेटा भरून गेली ना आधी धर तुला.
हो ना, मला तुझे
मग तो तीन दिला मिनी. भाऊजी तुमच्या घराने येऊन रूम मधले सगळं खाऊ मिनी वापरून मी माझा मी खाताव.
हा ग.
ही सोयपी करीना आमची तो पाहुणे इले ना की देऊन दे.
खोटा
आता तुम्ही पाहुणे आहो का?
चला.
अयो, तो मिनी ड्राय ॲपल शोधून काढलं ते खाल्लं, वेफर हे खाल्लं, बाईट ते खाल्लं, माझं मिनीच एक पेर खाल्ला माझा मिनीच.
तुला का निवांत बसते तू? फ्रीज मध्ये एक तर घुसल अर्धा, एक तर खाऊच्या डब्यात घुसल अर्धा.
नाही, मी फ्रीजमध्ये गेलोच नाही. सो चलो मस्तपैकी
इकडे बघ टिटी.
तू तू खा ना बेटा.
काटा ठेव ना बेटा.
तुम्हाला नाही काटा आणला
अरे ते
हात बस, हात का काट्यापेक्षा कमी आहे ना ग.
हा? नको मम्मी, मम्मी नको.
हाय हाय काय हाय हाय तो काय
काय?
तो तिथे छोटा पण आहे गे.
मग मम्मी पाहुणे आले ना, तू मम्मीला जावायला होते उठून.
अरे का बस पेशंट ती. मी झोपून उठलो.
मजा आहे.
मग
बारीक पण आवडी आजारी आहे ना ही.
भले 2 दिवस भांडी बिंडी घासायला लागले तर घसेल.
बा
काय खोटं बोलता हो तुम्ही? काय खोटं बोलता हो? भांडी तरी कधी घासता?
हे घसता
बारीकपणा जाम आजारी ही पोर.
हा
मग ना म्या हम्म?
काय?
आजारी ना कुठं?
बीमार.
तेच तेच.
तो बघ कसा बसलाय टुट्टू शेठ.
तुझ्या सोन्याला आवाज पण नाही.
सो चलो आपण आम्ही आता निघालो. टुटू माऊला बाय बाय कर.
बाबा.
Bye bye.
bye Bye.
Pankaj मामाला बाय बाय कर.
Bye bye.
Bye bye. So चलो आम्ही आता निघालो कडेकडेनी. कडेकडेनी चाललो हो का?
कडे कडे नाही निघा, कडे कडे नाही.
<laughs>
गेलाय कोचाच आधी काय.
माऊ बाय.
बाय बाय. तुटूच्या नोज हा मला घेतला. आव.
पहिले बुक्की मारायची टुटू.
आले वा वा वा.
आता मी आता मी आता मी.
तो पलतय आता. आई मामाने घेतला, खाल्ला.
चल हात चल बाय बाय कर त्यांना, बाय बाय कर.
आ परत घेतलंय माझ्या, मला लावलंय बघ. आ वा मस्त. दे दे मला.
अय त्या नाही समजलं का? ती गाडीने आकेलं हा असा केला तो. तू चाव गाडीला चावायला सांग, भूम चावायला सांग.
हा.
माऊला चावाल सांग, माऊला चाव. ए ए बुम.
याला इतकी गाड्यांची कशी काय आवड लागली?
हा
गाड्यांची आवड बरं कशी काय इतकी?
बाबा राज गाड्यांची आवड.
राज गाड्यांच्या
चिटी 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 चिटी.
आमच्या गाड्या का हवेन पण चालतात. <laughs> चला बाय बाय.
चला बाय.
पर नाही का अजिबात असा.
शिंकले.
आचू हम घर आ गए.
हॅलो, माझा केक बघा तिथे ठेवलाय, मी बनवलाय केक.
काय केलंय? माझ्यासाठी केक बनवलाय. ते कॅन्डल कुठून घेतले?
सोनाने आणला.
गपचूप घरात ठेवजा, रट्टा खाशील माझ्या जा. तिती पुढे पुढचा दरवाजा खोलतो. अय पुढून पुढून तर केक आणि खाऊ तो घे.
हो
वाव बिव नाही, चल उठ. ए किती
पिझ्झा खाऊन माझा पोट फुल झाला. आम्ही पिझ्झा खाल्ला, पास्ता खाल्ला, पॅनकेक खाल्ला.
हा का? पिझ्झा पास्ता पॅनकेक तुमची बरी पंढरी पिकले.
नाही, स्ट्रॉबेरी मिल्कशेक पण.
पण तुझून ते घरात नेताना त्याला आलूच फिरो, आलूच नेणं बेटबोटा.
हा का?
तो आहे गाडी थांब बघ ना, गसकन डोलं उघडलं.
चल. सो चलो गाईज आम्ही आलो घरी.
पिझ्झा. सो गाईज, मी मामासाठी पिझ्झा ठेवलाय,
ठेवलाय का उरलाय?
उरलाय.
उरलाय का? बा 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 किती आहे बघ.
मामी पार्टी दिली आम्हाला, आम्हाला पार्टी दिली. अजून जा बाहेर.
तुम्ही पार्टी खाली ना? हा पार्टी घेतली ना? केक कापला का माझ्यासाठी?
केक बनवला, पास्ता.
माझ्यासाठी फणी बनवलाय मातीचा केक.
कोणी बनवलंय? कोणी बनवलंय?
आम्ही ना मला माती भरू आता.
माती भरवाल
मातीचा केक बनवलाय. दाखवू चला.
तुम्ही बनवले का? कॅन्डल आण आतमध्ये त्या.
तू नाही बनवले ना, फक्त माती कलेक्ट करून दिले ना.
कॅन्डल आण जा. तुम्ही मला विश तरी केला का? हॅपी बर्थडे तरी बोलल्या का मला?
मग सकाळीच.
कधी?
सकाळी मामा मला पहिले तुझा पहिले मला चाव चाव अख्ख्या दिवस चाव, घरी असले चाव, लाईट गेली तरी चाव.
नक्की का? काय काय लागला तुला चाव? काही चाव बी भेटणार नाही का? ये सोबत इकडे. सो बराच टाइम झाला, शोना किचन मध्येच आहे.
सो गाईस, सगळं काम मानी केलं आहे. फक्त कधीपासून मी आले तिथून बघते, या हे घेऊन ना असं असं करते.
काय ग?
हे दोन तीन भांडे राहिले असतील ते करते.
तुला जर
कधीपासून मामा इथं ग्लास घेऊन पितो आणि इथं ठेवतो.
थोडा पण घास.
तुला काम सांगितले. सो गाईज, मला माहीत झालं आता शोना भांडी घासते, तर मी उद्यापासून अजून भांडे मागवत जाईन.
हा का?
हे बघा गाईज,
तो डब्बा तो कधीपासून त्या याच्यात बेसिंग मध्ये तो कधी घासणार आहेस?
Copy cat.
हा का? काय का कोणाचा कॉपी केला? तो डब्बा घास ना माझ्यासमोर, तेव्हा मला वाटेल ना की हा बाबा सोनाने भांडी घासली. नाही आम्हाला कसं समजेल?
तिच्यापेक्षा चांगली भारी का सोना ना साफसफाईमध्ये चांगली आणि मी किचन कुकिंग मध्ये.
पहिले खरकटा तू पाण्याने तसाच घेतले घाशीत.
मामा मामा, सोना ना साफ करण्यामध्ये चांगली आहे, आता साफ करण्यामध्ये चांगली आहे आणि मी कुकिंग मध्ये.
हा का? मग तू जेवण बनवत जा, भांडीला घासायला सांगत जा.
मामा, आता घरी ना
बाबा बाबा,
ते गॅस आले ना.
तुझा गॅस बंद ठेव. तीन तर सगळं तिथं डिटेल सर्फ संपवीत घेतले. काय बोलतो त्याला? बस एकदाच घ्यायचा.
विम
विमबर संपवीत घेतले.
विमल.
काय
विमल कधीपासून मी संपवत नाही.
बोलो जुबा केसरी. चल ये ठेवते.
काही तुम्हाला वाटतं मी मोठे, पण मी नाही खुर्ची घेतले.
अच्छा.
त्याच तुम्हाला वाटेल. समझ में आया ये इतनी बड़ी क्यों लग रही थी. सगळ्यांना वाटत असेल का मी सगळ्यात मोठे, सगळ्यांना वाटेल का मी टेंटला गेले.
सगळ्यांना वाई वाटेल का तू येडी आहे?
अरे नाही, सगळ्यांना वाटेल का मी फिफ्थला गेले.
पण गेले फर्स्टला. पास झाली का तू?
झाली. इंग्लिशचा पेपर सोपा आहे पण जीकेचा पण पेपर.
तुझा काय?
जीके सगळा पेपर सोडलाय, फक्त इंग्लिशचा पेपर सोडला.
बी मध्ये मी बी मध्ये गेले.
का?
मी ए मध्ये गेले.
टीचरने बी मध्ये टाकलं ना, सगळं बरोबर लिहिलं.
अभ्यास नाही करीत का नाही काय?
मामा, मी ए मध्ये गेले.
गुड.